मला त्रास देतेस?
अरे पण माझ्या मनातलं तुझ्यासमोर मांडण्याची एक संधी तरी दे.
काही गरज नाही त्याची.
सँडी, सँडी थांब ना.
बरं झालं सगळे गेले आणि मी तुझ्यासाठी मालकांच्या खोलीत नकळत नोट्स ठेवल्या होत्या, त्या भेटल्या का? मग चेहऱ्यावर असं 12 का वाजलेत? परीक्षा तर एक महिन्यात आले आणि मग कसलं टेन्शन आहे की तुझा अभ्यास होत नाही? पिंकी मुले, तुझा काय अभ्यास होत नाही?
ते सगळं राहू दे सुशील, पण हा बारक्या भाऊ, लुंगी भाऊ काय प्रकार आहे?
अरे मी पण तेच म्हणतोय, बारक्या भाऊ लुंगी भाऊ मला पण काय माहित नाही, पण तू त्याच्याकडे लक्ष नको देऊ. ते फोटो घेऊन फिरत आहेत, पण जरा जपून राहा, त्याच्याकडे लक्ष नको देऊ. हा, आपण या परीक्षेचा अभ्यास करून घेऊ. मी काल रात्री काही नोट्स काढल्यात, ते पॉइंट्स खूप महत्वाचे आहेत, ते मी तुला देतो नंतर, ठीक आहे? अरे म्हणजे आपल्या माझ्या पत्रकारितेच्या नोट्स होत्या त्या, त्या मी आहे ना तुला नंतर देतो.
पण मी वाचल्या तर चालतील का?
चालतील चालतील, तू आहे ना मी आणतो, तू इथंच बसून बस, मी घेऊन येतो, मग वाच.
सहज टाइमपास म्हणून. सँडी थांब ना.
अगं तुला सांगितलं ना, मी जुनं सगळं विसरलोय. आणि का उगाच माझ्या पाठी लागून मला सतवण्याचा प्रयत्न करतेस?
अरे पण माझ्या मनातलं तुझ्यासमोर मांडण्याची एक संधी तरी दे.
ती वेळ केव्हाच दूर निघून गेले राधिका, आणि तुझा सँडी सुद्धा.
अरे खरंच तसं काही नव्हतं रे, तुझा गैरसमज होता तो.
हे बघ, मला तुझ्या सहानुभूतीची अजिबात गरज नाही. मी येतो.
आता कशी असेल? 24 तास त्या मोनिका सोबत फोनवर चिटकलेला असतोस.
राधिका, माझं डोकं फिरू नको, सांगून ठेवतोय.
राधिका बेटी, हा एवढ्या कवाटामध्ये काय गेला?
मिरच्या सोडल्या नाकाला.
म्हणजे नियोजनाप्रमाणे सगळं सुरळीत चालू आहे तर. अरे पण या नाटकाचा पडदा केव्हा पडणार?
लवकरच.
All the.